तुमच्याही चेहऱ्यावर वांग आला आहे का? काही केल्याने तुमचा वांग हा नाहीसा होतच नाहीये का? भरपूर साऱ्या ट्रीटमेंट्स करून झालाय, भरपूर सारे घरगुती उपाय करून झाले, तरीही तुमच्या चेहऱ्यावरचा वांग हा जातच नाहीये का? हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मला बऱ्याच साऱ्या जणींनी विचारलं की वांगावर काही ट्रीटमेंट आहे का किंवा वांग हा कसा घालवायचा, तर त्यामुळेच मी ठरवलं की वांगावर व्हिडिओ हा बनवायलाच हवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वांग हा का येतो किंवा वांग म्हणजे काय, वांग येऊ नये म्हणून आपण आपल्या स्किनची काय काळजी घ्यायला हवी हे सगळं डिटेलमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या त्वचेमध्ये रंगद्रव्ये निर्माण करणाऱ्या पेशींमुळे आपल्याला रंग हा प्राप्त होतो, त्यालाच आपण त्या पेशींनाच मेलॅनोसाइट असं म्हणतात. आता आपल्या स्किनमध्ये मेलॅनिनचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालं म्हणजे वाढलं तर आपला स्किनचा कलर हा डार्क होतो. बघा, तुम्ही बघितलं असेल, ज्या काळ्या सावळ्या स्किनचे लोक असतात त्यांच्यामध्ये मेलॅनिनचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे त्यांचा रंग हा डार्क असतो. आणि जी लोक ही गोरी असतात त्यांच्यामध्ये मेलॅनिनचं प्रमाण हे कमी असतं, त्यामुळे त्यांचा कलर हा फेअर असतो. आता त्यासोबतच तुम्ही बघितलं असेल, आपल्या स्किनवर जे छोटे छोटे पॅच येतात म्हणजे डार्क स्पॉट येतात, त्या प्रमाणात म्हणजे त्या स्किनमध्ये तिथे आपलं मेलानिनचं प्रमाण हे जास्त वाढलेलं असतं, त्यामुळेच आपल्याला तिथे डार्क स्पॉट येतात किंवा आपली स्किन ही टॅन होते. हे का होतं तर याची कारणे ही भरपूर आहेत. आता यावर आपण वरचेवर काही ट्रीटमेंट केल्या, जर काही लावलं तर त्याने हे नाहीसं होत नाही, कारण जेव्हा आपण आपल्या स्किनवर काही अप्लाय करतो ते आपल्या स्किनमध्ये जोपर्यंत व्यवस्थित पेनिट्रेट होत नाही तोपर्यंत आपल्या स्किनवर त्याचा रिझल्ट हा दिसून येत नाही. थोडक्यात तो आपल्या स्किनवर जो पिगमेंटेड एरिया असतो तो का होतो किंवा आपल्याला वांग हे का येतात हे जाणून घेणं हे तितकंच गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात मोठं कारण म्हणजे सनब्लॉक. यस, आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा जर आपण आपल्या स्किनवर सनस्क्रीन हे अप्लाय केलं नाही तर आपल्याला वांग हा येतो. किंवा तुम्ही बघितलं असेल काही जण हे उन्हामध्ये काम करतात, त्यामुळेही त्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे डार्क स्पॉट हे येतात.
आता जर उन्हामध्ये काम करत असाल किंवा तुम्ही डेली बेसिसवर सनस्क्रीन हे तुमच्या स्किनवर अप्लाय करत नसाल तर तुम्हाला वांग हा येणार म्हणजे येणारच आहे. काय होतं, आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा जे सूर्याची UV raise असतात ते आपल्या स्किनसाठी खूप जास्त हार्मफुल असतात. जास्त प्रमाणात आपल्या स्किनवर ऊन हे पडत असेल तर त्यामुळे आपल्याला वांग हे येतात. बट ह्या केसेसमध्ये कधी कधी काय होतं की ज्यांची स्किन ही खूप जास्त सेन्सिटिव्ह असते त्यांना सनब्लॉक वापरूनही काही उपयोग होत नाही. तेव्हा त्यांनी काय करायला हवं की सनग्लासेस हे कॅरी करायला हवे किंवा बाहेर जाताना एखादी छत्री कॅरी करायला हवी, जेणेकरून आपल्या स्किनचं UV raise पासून संरक्षण हे होईल. आता आपण जर अशा प्रकारे आपल्या स्किनची काळजी घेतली तर आपल्या स्किनवर म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जे हाय पॉइंट्स असतात, हाय पॉइंट्स म्हणजे चीन, नोज, कपाळ हे जे हाय पॉइंट्स असतात इथेच आपल्याला वांग हे येत असतात. याला आपण प्रोन एरियाही म्हणतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो बाहेर जाताना सनस्क्रीन हे अप्लाय केलं तर तुम्हाला वांग हे येणारच नाही. सोबतच काही वेळेला आपल्याला काही ड्रग्सच्या रिएक्शन ह्या होत असतात. ओरली काही मेडिसिन घेत असू तर त्यानेही आपले मेलॅनोसाइट हे डिस्टर्ब होतात आणि त्यामुळेही आपलं मेलॅनिनचं प्रमाण हे जास्त वाढतं आणि त्यामुळेच आपल्याला वांग हे येतात. तुम्ही तुमच्या स्किनचं कारण हे आयडेंटिफाय करू शकत असाल तर it would be better. जर तुमचे हे वांग आहेत ते खूप जास्त प्रमाणात असतील किंवा वर्षानुवर्षे भरपूर सारे उपाय करून ते वांग जर तुमचे जात नसतील तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं असतं. तेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे कन्सल्ट नक्की करा. बऱ्याचदा डॉक्टर हे ओरली आणि टॉपिकली औषधे देतात. आपल्या स्किनचा टाईपनुसार डॉक्टर हे आपल्या स्किनवर ट्रीटमेंट ही करतात किंवा आपल्याला मेडिसिन्स देतात किंवा बऱ्याचशा अशा ट्रीटमेंट्स आहेत त्या डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतील. जर तुमच्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणात वांग असेल तर डॉक्टर तुम्हाला केमिकल पीलिंग किंवा मायक्रोब्लीड ट्रीटमेंट अशा काही लाईट बेसिस ट्रीटमेंट असतात त्या तुमच्या स्किनवर जर केल्या तर तुमचा वांग हा कायमचा नाहीसा होतो. आता ह्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत याचीही तुम्ही जर एकदा ट्रीटमेंट केली म्हणजे एक सेटिंग घेतली तर त्याने वांग हा कायमचा नाहीसा होत नाही. तर त्या ट्रीटमेंटमध्येही काही सेटिंग्स असतात त्या तुम्हाला घ्याव्या लागतील, तेव्हाच तुमचा वांग हा पूर्णपणे नाहीसा होईल. जर तुम्हाला घरगुती उपाय करायचा असेल किंवा तुमच्याकडे बराचसा वेळही असेल, तुम्हाला जर वांगावर पेशन्सफुली ट्रीटमेंट करायची असेल तरीही माझ्याकडे एक घरगुती उपाय आहे, तो जर तुम्ही ट्राय केला तर नक्कीच तुमचा वांग हा कायमचा दूर होईल. आता यामध्ये तुमचा वांग हा खूप जास्त प्रमाणात असेल, 3 ते 4 महिने हा उपाय केल्यानंतरच तुम्हाला याचा रिझल्ट हा दिसून येईल. बट तुमचा वांग हा थोडासा असेल किंवा सुरुवात असेल तर नक्कीच ह्या उपायाने तुम्हाला फरक पडणार आहे आणि तुमचा वांग हा कायमचा दूर होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ग्रीन टी हा प्यायचा आहे. ग्रीन टी मध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. आता ग्रीन टी पिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ग्रीन टीचं जे पाणी असतं ते तुम्हाला तुमच्या स्किनवर अप्लाय करायचं आहे. ते तुम्ही अर्धा ते 1 तास तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश हा करू शकता. हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर व्हिजिबल रिझल्ट हे दिसून येतील. या उपायाची आपण वाट बघत होतो तो शेवटचा आणि गोल्डन उपाय म्हणजे मसूर डाळ. मसूर डाळेमध्ये खूप जास्त प्रमाणात झिंक आणि मॅग्नेशियम असतं. तुम्ही जिथे जिथे मसूर डाळेविषयी सर्च केलं असेल किंवा वाचलं असेल तिथे तिथे तुम्हाला दिसून आलं असेल की मसूर डाळ ही आपल्या स्किनसाठी किती जास्त फायदेशीर आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, मसूर डाळ ही घ्यायची आहे आणि मसूर डाळ ही तुम्हाला तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. मसूर डाळ भाजल्यानंतर ती व्यवस्थित सुकू द्या, व्यवस्थित वाळून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला त्या मसूर डाळीची पावडर ही बनवायची आहे. आता काय करायचं आहे, मसूर डाळ ही 2 चमचे घ्या, त्यामध्ये तुम्ही मुलतानी माती मिक्स करा. तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्ही गुलाब पाणी ॲड करा, तुमची स्किन जर ड्राय असेल तर तुम्ही दूधही ॲड करू शकता. याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्या आणि नंतर हे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करा. आता हे 10 ते 15 मिनिट तसंच ठेवा, त्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश हा करू शकता. हा उपाय तुम्ही डेली किंवा आठवड्यातनं 3दा केला तरीही हरकत नाही. या उपायाने तुम्हाला तुमचे वांग हे कायमचे नक्कीच दूर झालेले दिसून येतील. मी हा जो उपाय सांगितला आहे हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा उपाय ट्राय केल्यानंतर या उपायाचे तुमच्या चेहऱ्यावर काय रिझल्ट येतात हे मला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.